नमस्कार मित्रांनो, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण जेव्हा रोजगाराच्या संधी शोधत असतो, मग त्या लोकल असतील, पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये असतील किंवा भारतामधली इतर जी शहरं आहेत, विशाखापट्टणम, बेंगलोर, हैदराबाद, म्हैसूर, नोएडा यासारख्या शहर, कलकत्ता अगदी. त्याचबरोबर सध्याची परिस्थिती अशी आहे, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक किंवा औद्योगिक, त्याच्यामध्ये आपल्याला आपला जो फोकस आहे जॉबसाठीचा, जॉब शोधण्यासाठीचा, तो भारतापुरता पुरता किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवता त्याचा विस्तार आपल्याला करावा लागेल. कारण जी कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, ती लोकल न राहता ग्लोबल झालेली आहे, स्थानिक न राहता ग्लोबल झालेली आहे. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे पुण्यामध्ये मी जर वॉक इन इंटरव्ह्यूला गेलो तर माझ्याबरोबर स्पर्धा करणारी मुलं ही पुण्यातील किंवा महाराष्ट्रीयन्स असतील असं नाही, ते इंडियन असतील असं आतापर्यंत होतं. पण आता याच्या पुढे मिडल ईस्ट ईस्ट मिडल ईस्टवाले किंवा साऊथ एशिया पॅसिफिकवाले, एशियन कंट्रीजवाले पण आपल्याकडे कॉम्पिटिशन द्यायला लागले. त्यामुळे येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती खूप झपाट्याने बदलणार आहे. विशेषतः सध्या जे राजकीय घडामोडी आपल्या आजूबाजूला चालल्या चालली आहेत, इराण, इस्रायल, अमेरिका असेल किंवा रशिया युक्रेन असेल किंवा इतर काही ज्या घडामोडी चालतात, त्याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या करिअरवर होणार आहे, आपल्या जॉबच्या आपल्या जॉब मिळण्याच्या प्रोबॅबिलिटीवर होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्वाची अशी गोष्ट मी तुमच्या तुमच्यावर शेअर करतोय, जी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, पण त्याचं महत्व अधोरेखित करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये ही जर गोष्ट आपल्याकडे नसेल तर आपल्या करिअरमध्ये आपण कितीही काबाड कष्ट केले तरी पण त्याचा जो मोबदला आहे, त्याचा जो आपल्याला ग्रोथ, त्याच्या त्या आपल्या काम काबाड कष्टापासून आणि कष्टापासून आणि इंटेलिजन्सपासून आपल्याला जो मोबदला मिळणार आहे किंवा आपल्याला जी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळणार आहे ती अतिशय कमी असणार आहे. पण हे जे हे हा जो पॉईंट आहे इंग्लिश स्पीकिंग एबिलिटी, हा जर आपल्याकडे असेल तर मात्र आपण जो आपण जे टेक्निकल नॉलेज असेल, आपला आपला एक्सपिरियन्स असेल, आपला केपेबिलिटी असेल, आपले थॉट प्रोसेस असेल, या सगळ्या इतरांपर्यंत, जास्तीत जास्त मुलांपर्यंत, जास्तीत जास्त रिलेव्हंट स्टेक होल्डर्सपर्यंत पोहोचवण्यासाठी इंग्लिशचा सगळ्यात चांगला वापर होऊ शकतो. कारण आता जी स्पर्धा होणार आहे आपली ती लोकल नसणार आहे, ग्लोबल असणार आहे, ग्लोबल आणि लोकल. त्यामुळे मेजॉरिटी केसमध्ये आपले जे सुपरवायझर्स जर भारतीय कंपनी नसेल भारतीय कंपनी नसेल भारत सोडून बाकीच्या एम एन सी असतील, तर मेजॉरिटी केसमध्ये त्यांची जी डिसिजन मेकिंग असते ती नॉन इंडियन लोक असतात आणि त्यांना हिंदी किंवा मराठी येणं अपेक्षित आपण धरून चालणार नाही, त्यांना इंग्लिश येतं. त्यामुळे आपलं जे आपली जे थॉट प्रोसेस, आपण जे काय आपल्याला जे काही रिप्रेझेंट करायचं, आपल्याला जे काही शेअर करायचं, आपल्याला जे काही मांडायचं आहे, मत असेल, अनुभव असेल, काम असेल, प्रोजेक्ट असेल, काही असेल, तर तो आपल्याला इंग्लिशमध्ये व्यवस्थित मांडता आला पाहिजे. त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय महत्वाचं आहे. माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार आपल्याकडची महा टिपिकली महाराष्ट्रीयन मंडळी जे ग्रामीण भागातून येतात, त्यांना इंग्लिश बोलताना थोडेसे संकोचतात, ती त्यांना येत नाही असं म्हणता येणार नाही मी, पण ते संकोचतात की आपण असं बोलत तर समाजाला काय वाटेल, तो आपली चूक काढेल का, मग तो आपल्याला हसेल का वगैरे वगैरे, किंवा आपल्याला बोलता येईल का, अशा सगळ्या गोष्टी. पण इंग्लिश बोलणं बोलता येणं ही काळाची गरज आहे. याच्यावर कोणताही पर्याय सध्या अवेलेबल नाही, उपलब्ध नाहीये. तुम्हाला खूप काही चांगल्या गोष्टी येत असतील, तुम्ही खूप चांगले टेक्निकली कॉम्पिटंट लोक असाल, पण तुम्हाला जर ते मांडता आलं नाही, तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवता आलं नाही, तर मात्र त्याचा काही फायदा होणार नाही. त्या फायदा होणार नाही इन the sense, ज्या मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा झाला पाहिजे तसा होणार नाही. त्यामुळे प्लॅटफॉर्म जे उपलब्ध आहेत इंडस्ट्रीमध्ये किंवा करिअरमध्ये किंवा ऑफिसमध्ये स्वतःला इतरांसमोर उभे करण्या, प्रेझेंट करण्याचे, रिप्रेझेंट करण्याचे, तर आपले आपले जे केपेबिलिटीज आहेत ते शोकेस करण्याचे, त्याच्यामध्ये इंग्लिश स्पीकिंग अतिशय महत्वाचं आहे. त्याचे जे आता हे खूप बोलून बोलून गुळगुळीत झालेला शब्द आहे की इंग्लिश स्पीकिंग आलंच पाहिजे, पण त्याचा इमिजिएट इम्पॅक्ट असा आहे की आपण ते टाळू शकत नाही आता. त्यामुळे जर आपल्याला असं वाटत असेल की मला इंग्लिश येत नाही आणि मी त्याच्यावर काम काम पण करणार नाही, पण माझं करिअर चांगलं होईल असं वाटणं तुम्हाला वाटत असेल, तर तो एक चुकीचा पॉईंट आहे, मुद्दा आहे असं मला वाटतं. आणि त्याची जी खूप मोठी किंमत तुम्हाला येत्या काळामध्ये तुमच्या करिअरमध्ये मोजावी लागेल. आणि त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय महत्वाचे आहे. त्याचे जे दहा मी स्पेसिफिक पॉइंटर्स तुमच्याबरोबर मांडणार आहे, जे एकदम अगदी डोळ्यासमोर असलेले त्याचे फायदे आहेत असं म्हणता येईल. पहिला फायदा म्हणजे याच्यामध्ये पहिला फायदा म्हणजे ऍक्सेस टू ग्लोबल अपॉर्च्युनिटीज. मी जसं सुरुवातीला म्हणालो, आपली जी कॉम्पिटिशन आहे ती लोकल न राहता, तुम्ही जरी पुण्यामध्ये जॉब करत असाल तर तुमचे स्पर्धक हे पुण्यामधलेच किंवा महाराष्ट्रामधलेच किंवा इंडियामधलेच असतील असं अजिबात नाही. त्यामुळे तुमच्या स्पर्धकांशी स्पर्धा करण्यासाठी ती जी ग्लोबल लँग्वेज आहे ती तुम्हाला आलीच पाहिजे. त्याचबरोबर ज्या ग्लोबल अपॉर्च्युनिटीज आहेत, पुणे, मुंबई आणि महाराष्ट्र सोडून बाकीच्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, अगदी भारताच्या बाहेरच्या सुद्धा, त्याचा जर तुम्हाला ऍक्सेस घ्यायचा असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काम करायचं असेल, तर मात्र तुम्हाला इंग्लिश आलंच पाहिजे. कारण हे जे कम्युनिकेशन आहे भारताच्या बाहेरचं किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचं, ते मेजॉरिटी केसमध्ये इंग्लिशमध्ये चालते सध्या तरी. त्यामुळे ऍक्सेस टू ग्लोबल अपॉर्च्युनिटी, आपल्याला इंग्लिश येतच नसेल तर बाकीच्या क्षेत्रामध्ये असलेल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज फक्त इंग्लिश येत नाही या कारणामुळे जर आपण गमाव गमावणार असू तर मात्र तो अतिशय दुःखदायक परिस्थिती असू शकेल. त्यामुळे ऍक्सेस टू ग्लोबल अपॉर्च्युनिटीज हा अतिशय महत्वाचा पॉईंट आहे, ज्यासाठी आपल्याला इंग्लिश आलंच पाहिजे. मग हे access to global opportunity information मिळणं इंग्लिशमध्ये ते महत्वाचं, आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करत असताना स्वतःला प्रेझेंट करणं, कम्पीट करणं आणि तिकडे जिंकणं, आणि त्यानंतर इंग्लिशमध्ये काम त्यांच्या जे ग्लोबल वर्कफोर्स आहे त्याच्याबरोबर मिळून मिसळून इंग्लिशमध्ये काम करता येणं, यासाठी हा महत्वाचा पॉईंट आहे. दुसरा आहे की सध्या जी तंत्रज्ञान आणि संशोधनाची भाषा आहे, dominance in technology and innovation, जे काही टेक्नॉलॉजी नवीन येत आहेत किंवा इनोव्हेशन जगभरामध्ये घडतंय, त्याची मेजर जी लँग्वेज आहे ती इंग्लिश आहे. त्यामुळे जर आपल्याला इंग्लिश येणार नसेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, जिनॉमिक्स असेल, ब्लॉकचेन असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, या सगळ्या क्वांटम फिजिक्स असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला इंग्लिशच येत नसेल तर मग ते हे जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते आपल्या भाषेमध्ये कधी येईल आणि मग त्यामध्ये आपण पारंगत कधी होऊ आणि मग त्या पारंगत झाल्यानंतर आपल्याला जॉब कधी मिळू शकेल हे याची का कोणाला काही गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे जरी आपल्या भाषेचा अभिमान आणि असणं अतिशय गरजेचं असलं तरी पण सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्या भाषेचा अभिमान असा असलाच पाहिजे, पण त्याचबरोबर जी इमिजिएट अपॉर्च्युनिटी आपल्या डोळ्यासमोर आहे, ग्लोबल अपॉर्च्युनिटीज आहेत, त्यांना जर आपल्याला त्याचा जर फायदा आपल्याला लगेच उचलायचा असेल तर आपल्या मातृभाषेबरोबरच या भाषा इंग्लिश भाषा पण आली पाहिजे, जेणेकरून जगभरामध्ये जे काही सुप्रीम लीडर्स आहेत इंग्लिश भाषेमध्ये काम करणारे, अमेरिकन असतील किंवा युरोपियन असतील, ते जे तंत्रज्ञान विकसित होत आहे त्या तंत्रज्ञानामध्ये पारंगत होऊन त्याचा लगेच आपल्याला फायदा उठवता आला पाहिजे. त्यामुळे ही इंग्लिश भाषा येणं अतिशय महत्त्वाचं. आणि अनफॉर्च्युनेटली सध्याच्या काळामध्ये जे काही मार्केट लिडिंग इनोव्हेशन किंवा टेक्नॉलॉजीज आहेत त्या सगळ्या इंग्लिशमध्येच आहेत. जर्मन आणि जॅपनीज आणि चायनीज जरी करत असल्या तरी पण त्यांनी अजून जगावर राज्य करायला सुरुवात केलेली नाही असं. त्यामुळे सध्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये तरी इंग्लिश ही लँग्वेजच टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन ड्राईव्ह करेल. त्यामुळे आपल्याला इंग्लिश येणं त्या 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 दृष्टीने पण गरजेचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, जॉब मिळण्याबरोबरच जे रिमोट रिमोट वर्क किंवा जे फ्रीलान्सिंगचे जॉब्स आहेत ते पण मेजॉरिटी केसमध्ये जर मेजॉरिटी केसमध्ये इंग्लिशमध्येच उपलब्ध आहेत. ते ग्लोबल जे ग्लोबल तुम्हाला रिमोट वर्क किंवा फ्रीलान्सिंगमध्ये जॉब हवे असतील, चांगलं पे पॅकेज असलेलं किंवा चांगलं पेमेंट येणारे, तर ते मेजॉरिटी केसमध्ये इंग्लिशमध्ये असल्यामुळे आपल्याला जर इंग्लिश येत असेल तर आपण ज्या तंत्रज्ञानावर किंवा आपले जे स्किल सेट आहे ते प्रॉपरली इंग्लिशमध्ये प्रेझेंट करून त्याच्यावर काम करून भरपूर मग चांगला मोबदला मिळू शकतो. मी असं म्हणत नाही की रिजनल लँग्वेजमध्ये रिमोट वर्क किंवा फ्रीलान्सिंग नाही आहे, पण त्याची क्वांटिटी किंवा त्यांचे जे त्याचा आवाका छोटा आहे, लहान आहे, त्यामुळे स्पर्धा पण वाढणार आहे. पण तुम्हाला जर तुमचं ऍक्च्युअली तुमच्या स्किलसेट स्किलसेट असेल तर मात्र शंभर टक्के तुम्हाला इंग्लिश येत असेल तर तुम्ही जगभरामध्ये असलेले रिमोट वर्क अगदी घराच्या आपल्या स्वतःच्या रूममध्ये बसून फ्रीलान्सिंग किंवा रिमोट वर्क करू शकता, प्रोव्हाइडेड तुम्हाला इंग्लिश येत असेल तर. या रिमोट वर्क आणि फ्रीलान्सिंग ही इकॉनॉमिकचा जर तुम्हाला फायदा उचलत असेल, त्यापासून चांगली कमाई करवायची असेल, करून घ्यायची असेल तर इंग्लिश येणं अतिशय महत्वाचं, कारण इंग्लिशला पर्याय या क्षेत्रामध्ये सध्या तरी नाही आहे. त्यानंतर कॉम्पिटिशन, जे जॉबची कॉम्पिटिशन आहे, आपण सुरुवातीला जे बोललो, जॉबचे कॉम्पिटिशन जे आहे ते आपल्या ऑब्व्हियसली जे डिसिजन मेकर्स आहेत अनफॉर्च्युनेटली ते जगभरामध्ये मेजॉरिटी केसमध्ये इंग्लिश आहेत. मी असं म्हणणार नाही की ते सगळेच इंग्लिश आहेत, पण साठ सत्तर टक्के तर इंग्लिशच स्पीकिंग करतात. त्यामुळे जे एक युनिफॉर्म लँग्वेज आहे, जी युनिव्हर्सल लँग्वेज आहे, मीडियम कम्युनिकेशन, त्या ती जर आपल्याला आली तर शंभर टक्के हे ज्या हे जे कॉम्पिटिशन आहे जॉबची ती त्याच्यामध्ये आपण नक्कीच आघाडी घेऊ शकतो. त्या कारण बाकीच्या मंडळींना जे स्किल सेट चांगले आहेत, एज्युकेशन चांगलं आहे, पण इंग्लिश बोलता येत नाही, अशा लोक अशा मुलांना आपण लगेच मागे टाकू शकू. त्यामुळे आपल्या जॉबच्या सर्चमध्ये स्पर्धा स्पर्धकांना मागे टाकण्यासाठी सुद्धा इंग्लिशचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय महत्वाचं आहे.
त्यानंतर तुम्हाला एकदा जॉब मिळाल्यानंतर अनलॉकिंग लिडरशिप आणि ॲडव्हान्समेंट, नेतृत्व आणि प्रगतीचा मार्ग. तुम्हाला जर तुमच्या करिअरमध्ये पुढे चांगला व्यवस्थितपणे चोखाळायचा असेल तर शंभर टक्के इंग्लिश येणं गरजेचं आहे. कारण तुम्ही कोणत्या इंडस्ट्रीमध्ये एंट्री केल्यानंतर जशी आपली प्रगती होते तशी आपण जे सिनियर मॅनेजमेंटला रिपोर्ट करतो किंवा सिनियर मॅनेजमेंट बरोबर आपण कोलॅबोरेशन कम्युनिकेशन करतो, ते सिनियर मॅनेजमेंटवर जर इंग्लिशमध्येच कम्फर्टेबल असेल तर आपण तिथे नॉन इंग्लिश लँग्वेज वापरून चालणार नाही. त्यामुळे अशा अशा याच्यामध्ये जे काही मिल्क जे काही क्रीम्स जॉब्स आहेत त्याच्यामध्ये ग्लोबल एम एन सीज त्यामध्ये पार्टिसिपेट करतात, चांगला पगार देतात, एक्सपोजर चांगलं असतं आणि अनुभव चांगला मिळतो. त्या या केसमध्ये जर इंग्लिशच त्यांची लँग्वेज असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला स्वतःचं नेतृत्व गुण, स्वतःची लिडरशिप आणि स्वतःचं लिडरशिप आणि स्वतःचे जे करिअरचा जो ऍडव्हान्समेंट आहे पाथ, तो जर आपल्याला क्लिअर करायचा असेल तर ऑब्व्हियसली आपण आपल्याला त्यांच्याबरोबर इंग्लिशमध्येच बोलावं लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर ऑब्व्हियसली नेटवर्किंग आणि building a powerful professional network. Obviously आपण आता जे आता पण जे बोलतोय आपण पुणे, मुंबई, नागपूर हे जे महाराष्ट्रीयन मराठी नेटवर्क करणं अतिशय गरजेचं आहे, हिंदी नेटवर्क करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो आवाक आहे खूप मोठा आवाढव्य असं वर्कफोर्स आपल्याला जर ओपन करायचं असेल, जॉब एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला ओपन करायचे असेल तर त्या सध्या इंग्लिशमध्येच आहेत. त्यामुळे त्या नेटवर्कचा जर पार्ट होऊन आपण त्या नेटवर्कमध्ये जर आपण मिळून मिळून मिसळून त्यांच्या नॉलेजचा, त्यांच्या कॉन्टॅक्टचा, त्यांच्या एक्सपिरियन्सचा, त्यांच्या ऑपॉर्च्युनिटीचा आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला त्यांच्यामध्ये मिळून मिसळण्यासाठी शंभर टक्के इंग्लिश यावं लागेल. त्यामुळे हे नेटवर्किंगचा जो अँगल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. इंग्लिश नेटवर्कमध्ये मी माझ्या मदर टंग किंवा माझ्या रिजनल लँग्वेजला वापरून किती काळपर्यंत तग धरेन हे बघावं लागेल आणि जर मी तग धरला तर तरी पण मी जे म्हणतो ते समोरच्याला कळेल की नाही, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली असं म्हणता येईल की सध्या जी डिमांड आहे मार्केटची, ग्लोबल मार्केटची, त्याला त्याला सफाईस करण्यासाठी म्हणून तरी कमीत कमी आपल्याला इंग्लिश आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा गोष्ट की सध्या जे ग्लोबल इंडस्ट्री शिफ्ट होत आहेत ते अंडरस्टँड करण्यासाठी पण आपल्याला इंग्लिश येणं गरजेचं आहे. कारण जे काही हे चेंजेस होत आहेत जगभरामध्ये टेक्नॉलॉजिकली आणि जिओपॉलिटिकल किंवा रिजनल किंवा फायनान्शियल, या सगळ्याची इन्फॉर्मेशन आपल्याला ताबडतोब मिळणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे ज्या न्यूज या आउटलेट्स आहेत, इंडस्ट्री मॅगझिन्स आहेत किंवा जे कॉन्फरन्सेस आहेत, फोरम्स आहेत, त्याची मेंबरशिप घेऊन किंवा त्याचे आपण पार्ट झाल्यानंतर त्या त्या मेंबरशिपवर, त्या प्लॅटफॉर्म्सवर ज्या चर्चा होत असतात त्यानुसार आपल्याला जगभरामध्ये काय होतंय आणि पुढे काय होणार आहे याच्याबद्दलची चर्चा करायला ऐकायला मिळते, ती बघायला मिळते. आणि हे जर आपल्याला इंग्लिशमध्ये इंग्लिश येत नसेल तर आपण ऑब्व्हियसली त्या हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, हे जे मॅगझिन्स आहेत, हे जे फोरम्स आहेत, हे जे ग्रुप्स आहेत त्याचा आपण मेंबर्स होऊ शकत नाही इंग्लिश येत नसल्यामुळे. तर त्यामुळे त्या त्या ज्या त्या लेवलला काय चाललंय आपल्याला कळतच नाही आणि त्या लेवलवर चाललेल्या गोष्टी आपल्याकडे यायला सहा महिने एक वर्ष लागतं, तोपर्यंत लेट झालेला असतो. त्यामुळे अशा प्रकारचे जे घडी घडामोडी ग्लोबल इंडस्ट्री शिफ्ट होत आहेत ते अंडरस्टँड करण्यासाठी पण त्या ज्या शिफ्ट होणाऱ्या ज्या फोरम्स आहेत किंवा त्याची माहिती आपल्याला कशी मिळेल हे आपल्याला जाणून घेण्याचं गरजेचं आहे आणि ते इंग्लिश स्पीकिंग लँग्वेजमध्ये बऱ्यापैकी कळू शकतं. त्यामुळे इंग्लिश येणं गरजेचं आहे. त्यानंतर सध्या जरी आपण जरी अगदी पुण्याचं उदाहरण घ्यायचं झालं, मुंबईचं घ्यायचं झालं, सध्या तरी फक्त इंडियन आपले जर कलिग्स असतील तरी पण येणाऱ्या काळामध्ये किंवा तुमच्याकडे ऑलरेडी काही नॉन इंडियन असतील तर हे जे आपण एकत्र जेव्हा काम करतो किंवा तुम्ही भारताबाहेर जाऊन जो तुम्हाला एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी मिळणार असेल, समजा मी दुबईमध्ये किंवा सिंगापूरमध्ये किंवा सॅन होजेमध्ये जाऊन काम करणार असेल तर ऑब्व्हियसली मला त्यातल्या जे त्यांचे माझे जे कलिग्स आहेत ते वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेले असेल, मेक्सिकोवाला असेल, ब्राझीलवाला असेल, सिंगापूर सिंगापुरियन असेल, चायनीज असेल, जॅपनीज असेल, युरोपियन असतील, या सगळ्या मंडळींशी मला हितगुज जाण्यास कम्युनिकेशन करण्यासाठी प्रोफेशनल ॲटलिस्ट, पर्सनल सोडून द्या, प्रोफेशनल ॲटलिस्ट प्रोफेशनल लेवलवर जरी आपल्याला कम्युनिकेशन सांधायचं असेल साधायचं असेल तरी पण इंग्लिश येणं अतिशय गरजेचं आहे, कारण ती एक कॉमन डिनोमिनेटर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना एकत्र काम करायचं आहे. आणि फॉर्च्युनेटली सुदैवाने किंवा दुर्दैवाने सध्याचे वर्कफोर्स आता जरी आपल्याला सायलोमध्ये काम करायला मिळत असलं तरी येणाऱ्या काळामध्ये एक दोन तीन चार पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये हे वर्कफोर्स जे आहे ते कॉस्मोपॉलिटन होणार आहे इन लिटरल टर्म्स. म्हणजे मुंबईमधल्या ऑफिसमध्ये जगभरामधली सगळी माणसं येऊ शकतात आणि काम करू शकतात असा प्रकार आहे तो. त्यामुळे या लोकांशी कम्युनिकेशन प्रॉपरली इफेक्टिव्हली कम्युनिकेट करण्यासाठी तरी आपल्याला इंग्लिश आलंच पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ऑब्व्हियसली इंग्लिश आल्यामुळे आपला जो कॉन्फिडन्स बूस्ट होतो, आपला पर्सनल ब्रँड निर्माण होतो, आपली विचार पद्धत आणि आपल्या आपले विचार मांडण्याची पद्धत, शब्दांचे प्रयोजन, आपले प्रोनाऊन्सिएशन वगैरे या गोष्टी, याच्यामुळे एक आपला ब्रँड निर्माण होण्यामध्ये नक्कीच मदत होते. त्यानंतर आपण आपले आपले विचार कसे मांडतो, कोणत्या टोनमध्ये मांडतो, कसे त्याची मांडणी कशी करतो, याचे पण इंडस्ट्रीमधल्या किंवा आपल्या ऑफिसमध्ये लोकांचं लक्ष असतं. त्यामुळे इंग्लिश स्पीकिंगवर जर कमांड जर आपल्याकडे असेल तर शंभर टक्के आपला कॉन्फिडन्स बूस्टअप होतोच, त्याचबरोबर आपला पर्सनल ब्रँड इंडस्ट्रीमधला, त्याचबरोबर सोसायटीमधला, आपल्या ऑफिसमधला नक्की वाढतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जेव्हा इंडस्ट्रियल कॉन्फरन्स असतील, मॅगझिन्स असतील, फोरम्स असतील, याच्यामध्ये जेव्हा पार्टिसिपेट करतो आणि आपण प्रॉपरली इंग्लिशमध्ये कम्युनिकेट करतो इतरांशी, तेव्हा आपली जी छाप त्यांच्यावर पडते त्याचा आपल्या करिअरमध्ये नक्कीच फायदा होतो. कारण जरी फक्त दोन टक्के व्यक्ती आपल्याशी डायरेक्ट बोलत असल्या तरी अठ्ठ्याण्णव टक्के व्यक्ती आपल्याला फक्त ऑब्झर्व करत असतात लांबून, जे आपल्याला माहिती पण नसतात. त्यामुळे ह्याचा क्युम्युले क्युम्युलेटिव्ह इफेक्ट जो आहे तो आपल्याला नक्कीच आपल्या करिअरमध्ये लाभदायक ठरू शकतो. त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ॲक्सिलरेटिंग कंटिन्युअस लर्निंग, ज्ञानाचा अमर्याद साठा. सुरुवातीला जे आपण बोललो की जे सध्या टेक्नॉलॉजीमध्ये जे काही ॲडव्हान्समेंट किंवा इनोव्हेशन्स होत आहेत ते इंग्लिशमध्ये होत आहेत. जिनॉमिक्स असेल, ब्लॉकचेन असेल, ए आय असेल, चॅट जीपीटी असेल वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, क्वांटम फिजिक्स असेल वगैरे या सगळ्या गोष्टी. त्यामुळे जर आपल्याला सतत अप अपस्किल, अनस्किल, रिस्किल करायचं असेल तर इंग्लिशमध्ये उपलब्ध असलेले जे तंत्रज्ञान आहे किंवा इन्फॉर्मेशन आहे किंवा नॉलेज आहे ते आपल्याला ग्राह्य ते आपल्याला शिकून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि ते इंग्लिशमध्ये आपल्याला येत नसेल, इंग्लिश आपल्याला येत नसेल तर ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचण्यामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण होतो. ते इंग्लिशमधलं ज्ञान कोणतरी ट्रान्सलेट करेल, मग आपण वाचू आणि मग आपण स्पर्धेमध्ये उतरू, हा अशा अशी अपेक्षा ठेवणं सध्याच्या काळामध्ये योग्य ठरणार नाही. त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून जगभरामध्ये आपल्या आजूबाजूला काय चाललंय याच्यावर आपलं लक्ष स्वतः ठेवता येईल, कोणावरही अवलंबून न राहता. ज्यामुळे ते जे इन्फॉर्मेशन, ते जे इनपुट्स आहेत, आपल्याला ट्रेंडची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते, त्याच्यावर आपण स्वतः प्रोसेस करून, स्वतः अनालाइज करून काहीतरी नक्की त्याच्यावर आपला पावलं उचलू शकू, जेणेकरून आपल्या करिअर सक्सेसफुल होईल आणि आपल्या करिअरमध्ये आपल्या पैशा व्यतिरिक्त ऑब्व्हियसली बाकीच्या ज्या गोष्टी आपण करिअरमध्ये आपण प्लॅन करतो लीडरशिप असेल किंवा इनोव्हेशन असेल किंवा स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह असतील तुमचे, समाजासाठी काहीतरी करायचं वगैरे अशा, त्याच्यामध्ये आपण नंबर शंभर टक्के यशस्वी होऊ शकू. पण त्याच्यामध्ये बॉटम लाईन अशी आहे की तुम्ही किती टेक्निकली कॉम्पिटंट असाल, किती हुशार असाल, किती स्मार्ट असाल, किती हार्डवर्किंग असाल, किती सिन्सिअर असाल, किती पंक्च्युअल असाल, किती इथिकल असाल, किती मोरल असाल, तरी पण जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल तर शंभर टक्के तुम्हाला खूप मोठा अडथळा तुमच्या करिअरमध्ये सहन करावा लागणार आहे किंवा अनुभव अनुभव करावा लागणार आहे. त्यामुळे इंग्लिश येणं अतिशय महत्वाचं आणि ते एवढी खूप मोठी अवघड गोष्ट नाही आहे. सुरुवात करा, बोलायला सुरुवात करा आणि शंभर टक्के तुमची प्रगती तुम्हाला नक्कीच जाणवेल. एक दोन तीन चार पाच सहा आठवड्यामध्ये तुम्हाला स्वतःहून तो बदल अनुभवायला मिळेल आणि त्यानंतर ऑब्व्हियसली पुढचं तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. English speaking is a must, त्यापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही. मी असं म्हणत नाही की तुम्हाला मातृभाषा आली नाही पाहिजे किंवा मातृभाषेवरचं प्रेम कमी केलं पाहिजे, अजिबात नाही. मातृभाषा आलीच पाहिजे. त्याचबरोबर जी सामान्य जनांची, ज्या आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्रामधल्या का लोकांची जी भाषा आपल्याला बोलता आली तर ऑब्व्हियसली सोने पे सुहागा असा प्रकार होतो. त्यामुळे English speaking is a must आणि ते तुम्हाला शिकावं लागेल लवकरात लवकर, कारण वेळ खूप कमी आहे. धन्यवाद. जाताना शेवटी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर अशा प्रकारच्या बातम्या आपण नक्की पोहोचवू. कारण येणारी जी परिस्थिती आहे जागतिक, औद्योगिक, राजकीय आणि सामाजिक, याच्यामध्ये जर तुम्हाला तग धरून राहायचं असेल, विशेषतः नवीन फ्रेशर मुलांना, तर काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या त्याच्यापैकीच इंग्लिश स्पीकिंग अतिशय महत्त्वाची आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.